नमस्कार, आज आपण राजस्थानी स्टाईल अशी लसूणी चटणी बनवणार आहोत. थोडीशी हटके आहे, तर त्यासाठी लसूण सोलून घेतलेला आहे हा एक वाटी, 1 चमचा जिरं घेतले आहे, 2 चमचे बेडगी मिरची पावडर घेतली आहे आणि लाल तिखट घेतलेलं आहे 1 चमचा. हे तिखट आहे, तर या लाल तिखटऐवजी तुम्ही लाल सुक्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्यासाठी हा लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि हे जे लाल आपण तिखट घेतलेलं आहे लाल, ते सुद्धा याच्यामध्येच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण पाणी न घालता हे वाटून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाहू शकता आपण पाणी न घालता हे वाटलेलं आहे अशा पद्धतीने आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये साधारणतः 2 चमचे एवढं छोटी वाटी जी आहे त्याने तुम्ही पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून आपल्याला याची अगदी मुलायम अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली पेस्ट जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी मुलायम असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता हे तर आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे, याला तडका द्यायचा आहे आणि त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपला तेल घालायचं. तर साधारणतः मी 1.5 पळी एवढं तेल घातलेलं आहे. ह्या राजस्थानी पदार्थांमध्ये तेल थोडंसं जास्तच वापरलं जातं. तर मी 1.5 पळी तेल घातलेलं, तेल टाकतानाच राहून गेला, व्हिडिओ स्किप झालेला आहे. तेल छान तापू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत 1 चमचा. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर आपण जी वाटलेली आहे चटणी आणि लसणाची पेस्ट आहे ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे आणि मस्त अशी आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर सर्व पेस्ट जी आहे ती याच्यामध्ये घातलेली आहे आणि आता व्यवस्थित आपण तेलामध्येही मिक्स करून घ्यायची आहे, हलवून घ्यायची आहे आणि छान अशी याची पाहू शकता अगदी मुलायम अशी आपण ही पेस्ट तयार करून घेतली होती आणि छान अशी आपल्याला शिजू द्यायची आहे. तर ह्यातील महत्त्वाचा घटक म्हणजे चिंचेचा कोळ आपण याच्यामध्ये 2 चमचे घातलेला आहे, घट्टसर असा घालायचा आहे. यामुळे या चटणीला अशी हटके अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान असं सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही चटणी जी आहे ती आपल्याला हलवत राहायची आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपल्याला ही चटणी याच्यातील जो लसणाचा कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता ही साधारणतः आपण 2 मिनटं शिजवलेली आहे आणि त्यानंतर पाहू शकता तेल तर मस्त आपल्याला सुटलेले दिसत आहे. त्याचबरोबर पाण्याचा जो अंश आहे तो सुद्धा याच्यातील कमी होतो आणि लसणाचा कच्चेपणासुद्धा आपल्याला पूर्णपणे याचा जाऊ द्यायचा आहे. आणि थोडीशी आंबट तिखट ही आणि लसणाची चव अतिशय मस्त अशी टेस्टी चटणी लागते. ही चटणी आपण आणखी शिजू दिलेली आहे आणि पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे. ही चटणी आपण जेवतानासुद्धा रोज खाऊ शकतो, त्याचबरोबर पराठ्यासोबत खायलासुद्धा खूप छान लागते आणि स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. अशी ही हटके स्टाईल राजस्थानी लसूणी चटणी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. तर पाहू शकता दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि खायलाही थोडीशी वेगळ्या चवीची भन्नाट अशी ही चटणी लागते. तर तुम्ही ही चटणी एकदा नक्की ट्राय करा आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.